सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय अण्णा, जय भीम, जय शिवराय, समस्त सज्जन शक्ती की जय. मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला भायखळा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सभागृह या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संमेलन हे आरतीच्या वतीने होणार आहे व त्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त समाज बांधवांनी, विद्यार्थ्यांनी आणि जे कुणी समाजहिताचं कार्य करत असतील अशा सर्व कार्यकर्त्यांनी तिथं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व कार्यक्रमामधून मिळणारं ज्ञान, मिळणाऱ्या सगळ्या सु- ज्या काही सुविधा आहेत आरतीच्या माध्यमातून भेटणाऱ्या असो किंवा वेगवेगळ्या जे मान्यवर येतील त्यांच्या विचारातून जे काही विचाराचं ज्ञान भेटणार आहे त्या ज्ञानाचा फायदा घेऊन समाजहिताचं, समाजकार्याचं योगदान समाजाला देऊन समाजाला आर्थिक आर्थिक सामाजिक व शैक्षणिक या सगळ्या मध्ये संपन्न करावा आणि ते करण्यासाठी सगळ्यांनी तिथं हजर राहावा व आपल्यासोबत आपल्या इतर बांधवांनाही येण्यास तिथं विनंती करावा. आम्ही येतोय, आपणही सर्व या. सप्रेम जय लहुजी.